हो, त्यांचं स्वागत केलं जात आहे. बघा, इंदोरा बुद्ध विहारामध्ये त्यांचं स्वागत केलं जात आहे आणि पंचशिलांचा ध्वज टाकून ते स्वागत केलं जात आहे. आपण बघू शकता. हो, एक मिनिट एक minute. Sir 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 Gadkari sir, Gadkari sir काय सांगाल आज? हो, आपण बघू शकता. सर सर गडकरी सर, एक दोन शब्द भेट भेटी संदर्भात भेटी संदर्भात तुम्ही या इंदोरा परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून राहत आहात आणि नितिन गडकरी जे आहेत ते लोकसभेचे भाजपचे उमेदवार आहेत आणि पहिल्यांदा म्हणजे इंदोरा बुद्धविहाराला ते भेट देत आहेत, सुरेश ससाई भंतेजींचा ते आशीर्वाद घेत आहेत. तुमच्या काय भावना आहे?
सामाजिक कार्यात काम करत असताना मलाही पुष्कळदा अनेक संस्थासोबत किंवा जाती धर्माच्या लोकांसोबत किंवा त्यांच्या मंदिर मस्जिदमध्ये जावं लागते. नितिन गडकरी साहेब हे नागपूर शहराचे खासदार होते. त्यांनी निवडणूक लढायची इच्छा आहे त्यांची, ते त्यांनी आपला फॉर्म भरलेला आहे, भर भरायचा आहे. त्यांनी आपल्या राजकारणाच्या जीवनामध्ये कधीही इंदोरा विहारात आलेले नाही. आज पहिल्यांदा ते येऊन राहिले. त्यांच्या स्वतंत्रता आहे, ते कुठे जाऊ शकतात आणि कोणत्याही धर्मगुरूचा ते आदर करून त्यांचा आशीर्वाद घेऊ शकतात, एवढी स्वतंत्रता त्यांना आहे.
भाजपचे कार्यकर्ता इंदोरा बुद्धविहारामध्ये त्यांच्या स्वागतासाठी लागलेले आहेत, काय सांगा?
भारतीय जनता पक्ष हा ह्या देशातला आता प्र, प्रमुख पक्ष आहे आणि इंदोरा हा बालेकिल्ला म्हणजे आम्ही आंबेडकर चळवळीचे लोक जे मोठ्या छातीने सांगतो की आमचा आंबेडकरी चळवळीचा किल्ला आहे. भारतीय जनता पक्षात काम करणारे जे लोक आहेत, आमचे शेड्यूल कास्ट आणि खासकर बुद्धिस्ट समाजाचे, ते लोक ह्या विहारामध्ये येतात आणि इथं गोलवलकर विचारधारा सांगत राहतात. त्यांना शर्म आल्या पाहिजे की बाबासाहेब आणि विहाराच्या आतमध्ये आपण गोलवलकर विचारधारा सांगितली नाही पाहिजे, कारण धम्माचा काम धम्माचा असतो, संघाचा असतो, हा त्यांच्या पक्षाचा नसतो. आम्ही बी इंदोरात राहतो, आज पन्नास वर्ष होऊन राहिले आम्ही इथं राहतो. मी समाजकारण समाजकार्यामध्ये काम करतो, पण विहाराचा आतमध्ये जाऊन त्यांनी कधी आम्ही बसपा, आर रिपब्लिकन चळवळ किंवा काँग्रेस हे कधी सांगत नाही. धम्माचा काम धम्माचा जागी राहते. आणि गडकरी साहेबांना जर यायचंच होतं तर त्यांनी प्रत्यक्ष एकटे आले असते आणि भंतेजीचा आशीर्वाद घेऊन त्यांनी निघून गेले असते. त्यांना एक म्हणतो की एक आयडियल पर्सन म्हणतो. आता तुम्ही समूह घेऊन येऊन राहिला बीजेपीचे लोक, काय दर्शवून राहिला? गडकरी साहेब म्हणतात की मी इलेक्शन लढीन पण व्होट मागायला जाणार नाही, होर्डिंग्स लावणार नाही, पॉम्पलेट लावणार नाही. म्हणजे काय आहे? गडकरी साहेब तर निघाले ना, ते तर स्वतः म्हणतात की माझ्या कामामुळे मी कोणाला वोट नाही मागणार, ज्यांना द्यायच्या वोट देतील. मग सर तुमचे शब्द तुम्हाला खाली पडून राहिले की आज तुम्ही लोकांना घेऊन त्यांनी दारोदारी चालले.
या गोष्टीवर गडकरी साहेबांनी लक्ष केलं पाहिजे. त्यांचं नाव काय आहे, ते देशातले खूप मोठे नेते आहेत, आमच्या मनात त्यांच्या प्रती आदर आहे, कारण माणुसकी म्हणून आपण कोणावर आदर करू शकतो, मान सन्मान करतो आम्ही, आमच्यापेक्षा मोठे आहेत राजकारणात, वैयक्तिकही मोठे आहेत ते लोक. पण कसं आहे, त्यांचे जे शब्द आहेत ते म्हणतात मी निष्काळ बोलतो, बिनविरोध बोलतो, बिना डर के बात करता हूँ. तो आप लोगों ने जिस तरीके से बोले हो कि मैं कभी होर्डिंग्स नहीं लगाऊंगा, मैं पॉम्पलेट नहीं लगाऊंगा, मैं किसी के दरवाजे पे नहीं जाऊंगा, ये गडकरी साहब को उचित नहीं लगता कि उन्होंने ये सब चीजें करना चाहिए. तो गडकरी का काम, गडकरी साहब का काम अच्छा है, ऐसा लोगों की मानसिकता है, लेकिन उनका जो डिपार्टमेंट है वो डिपार्टमेंट का वो काम कर रहे हैं. भारत के अंदर भी बेरोजगारी है, उद्योग धंधे नहीं है, एजुकेशन खत्म हो गया है, हॉस्पिटलाइजेशन की खराबी हो चुकी है, गरीब लोग गरीब होते जा रहे हैं. अस्सी करोड़ लोगों को भारत के पंतप्रधान बोलते हैं कि हम खाना खिलाते हैं. अरे तुम और लोगों को और गरीब बना, नपुंसक बना रहे हो, फ्री में खाना खिलाकर नपुंसक बना रहे हो, लोगों को आदत हो गई है फुकट में मिल रहा है, फुकट में मिल रहा है. दो हज़ार चौबीस के बाद अगर भारतीय जनता पार्टी अगर कभी आती है तो सोच लीजिए कि दो हज़ार सत्ताईस के बाद में लोगों को ये भी खाना जो मुफ्त मिल रहा है वो बंद हो जाएगा और लोग कुपोषित से मर जाएंगे.
निश्चितच काही स्थानिक नागरिक इंदोराचे ते सुद्धा आमच्या सोबत आहेत अ, बुद्धविहार परिसरामध्ये. काय सांगाल तुम्ही, नितिन गडकरींनी आज इथे भेट दिली?
सर्वात अगोदर आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या कितीक वर्षापासून इथे आजपर्यंत कोणताही नेता आलेला नाही भाजपाचा. आज यांना लोकसभा डोक्यावरती आहे, या उद्देशाने इथे या इथल्या लोकांना म, प्रबलित करत आहेत. हा इथल्या लोकांचा आजपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचा भला केलेला नाही आहे. इथे वारंवार यांनी राज ह्या विहार इंदोरा बुद्ध विहार इथे कधी राजकारण झालेलं नव्हतं आजपर्यंत. आणि इथे आता हे असे नेते येत आहेत जे लोकांच्या हितासाठी विचार करत नाही. आज तुम्हाला सांगतोय, सर्वात जास्त महागाई, भ्रष्टाचार आणि इतर कोणत्या सुखसुविधा लोकांना न देता हे लोक आता राजकारण करायला इथे वस्तीमध्ये फिरत आहेत. आणि या अगोदर पण असा कार्यक्रम कधी झालेला नाही आहे. त्या मी आणखी एक सांगू इच्छितो की आता यांनी, अ, बाकी सगळं विरोधी पक्ष, मग ते काँग्रेस असो किंवा इतर कोणता पक्ष असो, त्यांना संपवण्याच्या सर्व जास्त षडयंत्र ह्या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि सर्वसाधारण लोकांच्या नुकसान यामध्ये आम्हाला दिसून येत आहे.
तुम्ही काय भावना व्यक्त कराल?
सर्वात अगोदर तर मी तेच म्हणणार की धर्मगुरू आहेत, त्यांना या भेटायला येऊ शकतात, पण अशा वेळेस ते भेटायला आले की ज्या टायमी इलेक्शनच्या बिगुल फुटलेला आहे. पाच वर्ष अगोदर सुद्धा ते आलेले होते, पण इंदोरा बुद्धविहारच्या महिला मंडळनी त्यावेळेस त्यांचा विरोध केलेला होता, दरवाजा बंद केलेला होता. आज त्यांना सावस्ती याकरिता मिळाली की इंदोरा बुद्धविहार त्यांच्यासोबत असल्या कारण त्यांना आज इंदोरा बुद्धविहारमध्ये प्रवेश मिळाला. आज इंदोरा बुद्धविहारने आर एस एसला इथून स्टार्ट केला, संविधान खतम करण्यासाठी इंदोऱ्याच्या बुद्धविहारापासून आज मोहीम चालू केलेली आहे. आज बौद्ध समाजाला वडगवण्यात येत आहे यांच्या झुट्या आश्वासनाने. आज बेजू बेरोजगारी उत्तर नागपूरमध्ये एवढी आहे की एकाही बेरोजगारीला महत्व दिलेलं नाही. आज महिलांना साड्या वाटपच्या नावाने तिथं एवढा मोठा स- सत्संग करतात, त्या तिथं तीन तीन महिला मरतात, त्यांना त्यांना एक बी रुपयाच्या त्यांना मुआवजा दिलेला नाही. त्यांच्याकडे लक्ष न देता ते आज भगवानाचा आशीर्वाद, धर्मगुरूचा आशीर्वाद घ्यायला येतात, पण त्या आशीर्वादाच्या जनतेसाठी घ्या ना, जनतेला बेरोजगार द्या ना, महिलांना रोजगार द्या ना, शि- विद्यार्थ्यांना रो- विद्यार्थ्यांना शिक्षणाचे हे द्या ना. आज लायब्ररीमध्ये कूलर नसतात, आज लायब्ररीमध्ये बेंच नसतात, चेअर नसतात, त्यांना चेअर लायब्ररीमध्ये का नाही उपलब्ध करून देत? तुम्ही धर्माच्या नावाने राजकारण करायला येता, धर्मगुरूचा आशीर्वाद फक्त घ्यायला येता ना, निवडून आल्यानंतर काय करता तुम्ही? पाच वर्षात त्याच्यानंतर इथं दिसलं नाही. आज इंदोराचा एवढा मोठा पट्टा आहे, त्याच्या लीजचा पट्टा आहे, त्या लीजच्या बाऱ्यामध्ये आज पाच वर्षामध्ये कधी बोललेले नाही. का नाही बोलले मग? आज तुम्हाला कसा वेळ मिळाला यायला? दहा मिनिटं का मिळाले? पण तुम्ही दहा मिनिटं पाच वर्ष अगोदर दिले असते, आज जनता तुमच्या सावस्तीमध्ये उभे असते. आज इंदोऱ्यातली एक बी जनता नाही उभी, फक्त तीच लोक होते जे संविधान विकणारे लोक आहेत ना, जे आमच्या इंदोऱ्यातले आर एस एसचे, तीच लोक त्यांच्या सोबत उभे होते. आम जनता कोणी उभी नव्हती. का नाही होती? त्यांना माहित आहे की उद्या लोकशाही खतऱ्यात आहे, संविधान खतऱ्यात आहे आणि हेच लोक खतऱ्यात आणत आहेत. नाही ते त्यांच्या एक सांसद म्हणून बी गेला की चारसो के पार होए बरोबर हम संविधान खतम करेंगे. यांच्या स्वतःच्या सांसद जेव्हा बोलतो ते यांचे कान बंद बंद असतात का? त्यांनी नाही येऊ द्यायला पाहिजे होतं. माझ्या फक्त एवढाच विरोध आहे आणि मी निषेध करतो की आज ते इथं आले आणि त्यांनी संविधान खतऱ्यामध्ये आणायच्या इथूनच बिबूर चालू केलेला आहे.
निश्चितच नितिन गड़करी हे हे भाजपचे नागपूरचे अ, उमेदवार आहेत आणि इंदोरा बुद्धविहारामध्ये अ, ते सुरेश ससाई भंतेजी यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले होते. काही इंदोरा जे रहिवासी आहेत त्यांचा काही लोकांचा विरोध होता, तर जे म्हणजे इंदोऱ्यातच राहणारे पण अ, जे म्हणजे पक्षाशी जुळलेले आहेत त्यांचं त्यांना समर्थन होतं. अ, म्हणजे एका एकीकडे विरोध तर एकीकडे समर्थन आणि एकूणच नितिन गड़करी यांनी सुरेश ससाई भंतेजींची भेट घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे इंदोरा बुद्धविहारात येऊन. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे की इंदोरा परिसरामध्ये नितिन गड़करी जेव्हा आले, काही लोकांनी त्यांना विरोध केला तर काही लोकांनी त्यांना समर्थन केलं. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.